नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण प्लॉट व्हिजिट करण्यासाठी वडोद बाजार येथे आलो होतो. वडोद बाजार येथील प्रगतशील शेतकरी केशव अशोक अशोक मस्के यांच्या प्लॉटवरती आलेलो होतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ज्यावेळेस आपण त्यांना आयकाचा डेमो दिला होता, आयकाचा डेमो देण्या अगोदर प्लॉटची कंडिशन कशी होती आणि त्याच्यासोबतच आपण प्लॉट पिवळा झालेला, त्याच्यासोबतच आपण त्यांना विटागोड सुद्धा दिला होतो फवारणीसाठी. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की ज्यावेळेस त्यांनी आयका फवारण्याआधी, आयका आणि विटागोड फवारण्याच्या आधी प्लॉटची कंडिशन कशी होती, त्याचे आपल्याकडे फोटो पण आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल पण खाली. ज्यावेळेस तुम्ही बघू शकता की ते प्लॉटची कंडिशन कधी होती आधी आणि आता प्लॉटची कंडिशन काय आहे. तर भाऊ, तुम्ही ज्यावेळेस पहिल्या वेळेस प्लॉटवरती आले होते, तुमच्या प्लॉटची कंडिशन काय होती?
प्लॉटची कंडिशन अशी होती की तिच्यावर आळी भरपूर होती, पिवळेपणा होता आणि असं वाटत नव्हतं की मग सुधरल म्हणून.
सुधरल म्हणून. तर ज्यावेळेस मी पण प्लॉटवरती आलो, तो प्लॉट एकदम म्हणजे डॅमेज झालेला होता, भरपूर आळीने खाल्लेला होता, प्लॉट पिवळा पण दिसत होता. त्यावेळेस त्यांना आपण विटागोड आणि आयकाचा स्प्रे दिला आणि आयकाचा स्प्रे दिल्यानंतर आता तुम्हाला काय वाटतंय प्लॉटच्या तुमच्या कंडिशन बघून?
आता दुसऱ्याच्या प्लॉटच्या याने तर खूप भारी आहे आपली मग.
बरोबर आहे. तर तुम्ही बघू शकता की जो प्लॉट आहे, हा बाजूचा प्लॉट, त्या प्लॉटला पूर्णपणे ह्या प्लॉटला टेकअप केलेलं आहे आणि प्लॉटची कंडिशन तुम्ही आता आपण बघू शकता की जबरदस्त कोंब वगैरे पण झालेला आहे आणि अजून आळाईचा पण प्रादुर्भाव त्याच्यावरती खूप कमी प्रमाणात जाणवतोय. आता जो प्रादुर्भाव झालेला आहे आळीचा, एवढा मोठा अटॅक आलेला आहे, आजूबाजूला पूर्ण मक्का खाऊन घेतलेला आहे, पण याच्यावरती जो अटॅक आहे आळीचा हा खूप कमी प्रमाणात दिसतोय. तर तुम्ही काय सांगाल सर्व शेतकऱ्यांना की आयाकाचा आणि
विटागोडचा ही फवारणी करावी शेतकऱ्यांनी.
तर काय सांगाल तुम्ही?
आयाकाची आणि विटागोडची फवारणी करावी शेतकऱ्यांनी.
हे जवळून हे तुम्ही औषध दाखवू शकता की आयाका आणि विटागोड हे जे याचे रिझल्ट तुम्हाला एकदम सुंदर रिझल्ट आले.
मी इथंच नाही मारले, तिकडच्या शेतात पण मारले.
पूर्ण तुमचं पूर्ण क्षेत्र किती आहे?
माझं पूर्ण क्षेत्र 7 एकर आहे. 7 एकर मधून मी 4.5 एकर मक्का लावली.
मक्का लावलेली, तर मक्कावरती पूर्ण हेच आहे.
टोटल हेच. आयाका आणि विटागोड.
बरं बरं, चालेल. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा विश्वास आयाकावरती न विटागोडवरती शेतकऱ्यांचा वाढत चाललेला आहे दिवसेंदिवस आणि ह्या विश्वासामुळं हा प्रोडक्ट हे ब्रँड बनत चाललेला आहे आळाई मक्कातील मक्का पिकाच्या लष्करी आळीसाठी. धन्यवाद.